जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शून्यत्व निरूपण हा आठव्या दशकातील शेवटचा दहावा समास पाहतोय. ज्यावेळी श्रोत्यांना असा प्रश्न केला की ब्रह्मापाशी जर द्वैत नसेल, म्हणजे वेगळेपणानं जर ब्रह्माचा अनुभव घेता येत नसेल, तर ब्रह्माबद्दल निश्चय कुणी केला की ब्रह्म कसं आहे? त्याचं उत्तर समर्थ देत आहेत. कारण हा प्रश्न विचारताना सिद्धांताचं मत श्रोत्यानं समोर मांडलं की सिद्धांतानुसार ब्रह्माला अनुभव घेता येत नाही, त्यामुळं मी अनुभव घेतो अशी स्थिती ब्रह्माच्या अनुभवाच्या बाबतीत नाही. मग याच्या उत्तरादाखल जी मतं समर्थ समोर मांडत आहेत त्यातील दोन मतं आपण काल पाहिली. एक मत आहे द्रष्टेपणाचं, म्हणजे द्रष्टाभावानं अनुभव घेणारा वेगळा राहतो आणि अनुभव वेगळा राहतो. आणि दुसरं मत आहे सर्वच जर ब्रह्म आहे तर तिथे द्रष्टेपण कसं आलं वेगळं? द्रष्टाही ब्रह्मरूप, दृश्यही ब्रह्मरूप, सर्वच ब्रह्मरूप. याच विषयाला समर्थांनी एकसष्टाव्या ओळीमध्ये थोडा स्पर्श केला आहे. समर्थ म्हणतात, अवघा आत्मा आकारला, आपण भिन्न कैचा उरला, दुसरा अनुभव बोलिला ऐसिया परी. सर्वत्र एकच आत्मा भरलेला आहे, एकच ब्रह्म भरलेला आहे, तर आता तिथे वेगळेपण नाही. आता इथे न थांबता तिसऱ्या प्रकारचा अनुभव किंवा तिसऱ्या प्रकारचं मतही समर्थ पुढे मांडत आहेत. ते म्हणतात, ऐक तिसरा अनुभव, प्रपंच सारून या सर्व, काही नाही तोची देव ऐसे म्हणती. सर्व काही जर बाजूला सारलं तर बाजूला सारत सारत जे काही उरतं तोच देव आहे असा काहींचा अनुभव आहे किंवा काहींचं मत आहे. सर्व बाजूला सारायचं म्हणजे काय, तर सर्व दृश्य बाजूला सारत सारत काहीच नाही अशी स्थिती उरते, म्हणजेच शून्यत्वाची स्थिती. आणि या शून्यत्वालाच काही लोक देव असं म्हणतात. आता याचंही खंडन पुढे समर्थ करत आहेत बरं का. समर्थ काय म्हणतात पहा. दृश्य अवघे वेगळे केले, केवळ अदृश्यची उरले, तेची ब्रह्म अनुभविले म्हणती एक, परी ते ब्रह्म म्हणू नये, उपाया सारिखा अपाये, शून्यत्वास ब्रह्म काये म्हणू येईल.
सगळं बाजूला करत करत शून्यावस्था आली. शून्यावस्था आली आणि त्याला जर ब्रह्म म्हटलं तर त्याला काही अर्थ नाही असं समर्थ म्हणतायत. असं त्याला ब्रह्म म्हणणं म्हणजे उपायाला अपाय करण्यासारखं आहे. म्हणजे काय, तर आपण उपाय शोधतोय ब्रह्म नेमकं काय आहे त्याचा, पण शून्यत्व म्हणजे काहीही नसणं. आता काही नाही असं ब्रह्माच्या ठिकाणी अस्तित्वात येऊ शकत नाही. आहे नाहीच्या पलीकडे ब्रह्म आहे. म्हणजेच काय, तर तिथे जाणीव नाही, नेणीवही नाही अशी ब्रह्मस्थिती आहे. शून्यत्वाला शून्यत्वाची जाणीव आहे, नेणीव स्थिती तिथे आहे की काही नाही, म्हणून त्याला ब्रह्म म्हणता येत नाही. म्हणजे या तीन मतांमध्ये हे जे तिसरं मत आहे त्याचं खंडन समर्थांनी केलंय पहा, की जर शून्याला ब्रह्म म्हटलं तर पूर्ण उपाय जो करत आहोत तो अपाय ठरेल. शून्यत्वास ब्रह्म काये म्हणू येईल. दृश्य अवघे ओलांडिले, अदृश्य शून्यत्वी पडिले, ब्रह्म म्हणोनी मुरडले तेथुनीच मागे. ब्रह्म म्हणोनी मुरडले तेथुनीच मागे ही जुनी भाषा आहे. अर्थ त्याचा इतकाच आहे की तिथे साधक थांबतो, तिथून मागं फिरतो असं समजून की त्याला ब्रह्माचा अनुभव आला. असे काही संप्रदाय आहेत, आता नाव घेत नाही, पण त्या संप्रदायांमध्ये शून्य स्थितीलाच महत्त्व दिलेलं आहे. तिथंपर्यंत पोहोचलं आणि तिथेच थांबलं की साधना पूर्ण झाली असा समज आहे. पण याचं पूर्णपणे खंडन समर्थ करतात. याचा अर्थ उघड आहे की शून्याच्या पलीकडे जाणं गरजेचं आहे. खरं पाहता ही शून्यावस्था येणं सुद्धा दुर्मिळच आहे. जोपर्यंत आपण मनावरती आहोत, संकल्प विकल्प या अवस्थांमध्ये आहोत, तोपर्यंत शून्यावस्था आपल्यापासून दूर आहे. निर्विचार स्थिती प्राप्त झाल्यानंतर कालांतरानं शून्यावस्थेमध्ये साधक जातो. तिथे मग काहीच नाही असा त्याला अनुभव येतो. एक प्रकारच्या खोल अंधाऱ्या दरीमध्ये पडल्याचा हा अनुभव आहे. इथे त्याला आधार असतो केवळ आणि केवळ त्याच्या सद्गुरूंचा, सद्गुरूंवरील निष्ठेचा, प्रेमाचा, भक्तीचा, की ते बरोबर आहेत. आणि या आधारानंच साधक पुढचा प्रवास करत राहतो. ही शून्यावस्था शब्दांनी मांडणं केवळ अशक्य आहे. तरीही थोडा प्रयत्न करायचा झाल्यास कोणत्याही पद्धतीचा दृश्यानुभव इथे असत नाही. कोणताही विचार नाही, विचार तरंगही नाही, मनाचीही कोणतीही हालचाल नाही, बुद्धी तर नाहीच, तर्कही नाही, अंतःकरणामध्ये कोणतीही भावना नाही, वृत्ती कुठलीही उमटत नाही, अशी ही अवस्था आहे.
याला म्हणायचं दृश्य बाजूला सारणं. असं पहा, आपण समजा नामाला बसलेलो आहोत किंवा ध्यानाला बसलेलो आहोत. नाम घेता घेता जर आपल्याला आपल्या मनाचा वृत्तींचा विसरच पडला आणि केवळ नामाचीच संतत धार सुरू राहिली. बाबा बेलसरे एके ठिकाणी म्हणतात की तैलधारावत म्हणजे तेलाची जशी अखंड धार पडत राहते तशी नामाची धार जर पडत राहिली तर देहभान हरपलं जातं. अशा स्थितीमध्ये शून्यत्वाचा अनुभव येतो. पण ही स्थिती अंतिम नाही हे समर्थ सांगतायत. ध्यानामध्ये सुद्धा साक्षीत्वाचा अभ्यास सुरुवातीला साधक करतो. मन म्हणजे काय आहे? विचार रूपानं येणारं दृश्यच आहे. मग मनाला बाजूला करायचं म्हणजे काय? तर विचारांना बाजूला करायचं. ही विचारांना बाजूला करण्याची कसरत साधकाला सुरुवातीला जमत नाही. तो धडपड करत असतो की विचार कसे येत आहेत, ते आले नाही पाहिजेत. मग संकल्प जर केला की मी विचारच करणार नाही किंवा आले विचार तर त्यांना पुढे शब्दरूप होऊच देणार नाही, तर त्या संकल्पाचा परिणाम हळूहळू विचार शून्य अवस्थेमध्ये जाण्यात होतो. साधकाला अशा दशेचा अनुभव येतो की कोणताच विचार बराच काळ नाही आहे, कोणताच विचार नाही आहे या अनुभवातही तो खूप वेळ राहिला तर मात्र तो आणखी शांत स्थितीमध्ये जाऊ लागतो आणि मग शून्यावस्थेपर्यंत पोहोचतो. मग तिथे कुठलीच वृत्ती नाही, कुठलाच तरंग नाही, संकल्प विकल्प काहीही नाही, अशी ती शांत अवस्था आहे. यालाच दृश्याला बाजूला करणं असं म्हटलं, कारण दृश्याचा अनुभव या संकल्प विकल्प तरंगांमधूनच आपल्याला येत असतो. मला कुठला तरी अनुभव येतोय याची जाणीवसुद्धा आपल्यामध्ये एक वृत्ती तरंगच आहे. या सर्व तरंगांना ओलांडून साधक शून्य अशा स्थितीमध्ये जातो. समर्थ इथं सावध करतायत की ही शून्य स्थिती आहे काही नसल्याची, म्हणून याला ब्रह्म म्हणता येत नाही. पण ते ओवी वापरतात की दृश्य अवघे ओलांडले, अदृश्य शून्यत्वी पडिले, ब्रह्म म्हणून मुरडले तेथूनच मागे. यालाच ब्रह्म समजलं जातं आणि मग भ्रम होतो आणि मग साधक मागे फिरतो. खरं म्हणजे हे ब्रह्म नाही, ही केवळ शून्य स्थिती आहे. पण इथून जर साधक मागे फिरला तर पुढची साधनेची वाट बंद होते. दृश्य अवघे ओलांडिले, अदृश्य शून्यत्वी पडिले म्हणजे काय, तर दृश्याला बाजूला केल्यानंतर जी अदृश्य स्थिती समोर येते, जे अदृश्य शिल्लक राहतं तेच शून्यत्व असतं. मग तिथे असं होतं की आता तर इथे काहीच नाही, म्हणजे संपलीच साधना, आणि मग साधक मागे फिरतो. हेच ब्रह्म आहे असं समजून तो मागे फिरतो. म्हणजे देवदर्शनाला जावं आणि उंबऱ्यातूनच मागे फिरावं, आत जाऊच नये अशी ही स्थिती आहे.
याचं अतिशय सुंदर वर्णन समर्थ पुढच्या ओळीमध्ये करतात. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव, तयास मंद बुद्धिस्तव प्राणी ब्रह्म म्हणे. हा जो उंबरा आहे ही खरं म्हणजे शून्य स्थिती आहे. उंबऱ्याच्या जर अलीकडे साधक आला तर तो दृश्यात अडकला, हे तर उघडच आहे. पण उंबऱ्याच्या पलीकडे देव आहे हे समर्थ सांगत आहेत. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव. पण जर असं मानलं की आता शून्यत्व आहे, मग आता काहीच नाही, मग आता संपलीच साधना, आता इथून पुढे काय असणार, तर मग तिथेच मंदबुद्धिस्तव प्राणी त्याला ब्रह्म म्हणतात असं समर्थ म्हणतायत. इथून मागं न फिरता तिथून पुढे जाणं गरजेचं आहे. शून्यावस्थेचं रूपांतर निशून्य अवस्थेत होणं गरजेचं आहे. निशून्य अवस्था म्हणजे शून्यावस्थाच अति दीर्घकाळ राहणे. त्याच साधनेच्या अवस्थेमध्ये दीर्घकाळ साधक राहिला की तो निशून्य अवस्थेमध्ये जातो आणि निशून्याला ओलांडल्यानंतर महाशून्य अवस्थेमध्ये जातो आणि तिथेच त्याला ब्रह्मसाक्षात्कार होतो. तिथपर्यंत थांबलं मात्र पाहिजे ना, म्हणजे प्रवास सुरू ठेवला पाहिजे ना. जर माझा मुक्काम आला असं मी वेशीच्या जवळ आल्यानंतरच समजलं तर मग मी कधी गावात प्रवेश करणारच नाही, गावातल्या प्रमुखाला भेटणारच नाही, मुख्य देव गाठ पडणारच नाही. असंच इथं साधकाचं होतं. म्हणून समर्थ शब्द वापरतायत, तयास मंद बुद्धिस्तव प्राणी ब्रह्म म्हणे. पुढे ते काय म्हणतायत पहा. रायास नाही ओळखिले, सेवकास रावसे कल्पिले, परी ते अवघे व्यर्थ गेले राजा देखता. राजाला भेटलाच नाही, वाटेत कुणीतरी दुसराच भेटला, सेवक भेटला आणि सेवकाला समजा राजा समजलं तर ती राजाची भेट होईल का? जेव्हा राजाची भेट होईल तेव्हा सगळा भ्रम दूर होईल की कोण सेवक आहे आणि कोण राजा आहे. जोपर्यंत राजाला आपण ओळखत नाही तोपर्यंत सेवकाला राजा मानलं जातं, अशातली ही परिस्थिती आहे. शून्यत्व महत्त्वाची स्थिती आहे, निसंशय महत्त्वाची स्थिती आहे, पण ती अंतिम स्थिती नाही हे समर्थ आपल्याला सांगत आहेत. तैसे शून्यत्व कल्पिले ब्रह्म, पुढे देखता परब्रह्म, शून्यत्वाचा अवघा भ्रम तुटून गेला. ज्याप्रमाणे सेवकाला राजा मानून आपण बसलो आणि खरा राजा दूरच राहिला, पण जेव्हा राजा भेटला तेव्हा सेवक कोण हे कळलं. तसं जेव्हा प्रत्यक्ष परब्रह्माचा अनुभव येतो त्यावेळी शून्याचा भ्रम बाजूला जातो. शून्यालाच आपण ब्रह्म मानत होतो, हा तो भ्रम निघून जातो. परी हा सूक्ष्म आडताळा वारी विवेके वेगळा, जैसे दुग्ध घेऊन जळा राजहंस सांडी.
हे निरूपण ऐकताना लक्षातच आलं असेल की ही अत्यंत सूक्ष्मातील गोष्ट आहे. मुळात आपल्याला शून्य स्थितीचाच अनुभव नसेल कदाचित, काही गुरुकृपांकित लोकांना असेलही, पण ती शून्य स्थितीसुद्धा इतकी गहन आहे, इतकी सूक्ष्म आहे की तिथे आणि मग आता पडताळा कसा करायचा, यासाठी समर्थांनी राजहंसाचा दृष्टांत दिलेला आहे. असं म्हणतात की दूध आणि पाणी एकत्र करून राजहंसापुढे ठेवलं तर तो त्यातलं दूध केवळ प्राशन करतो आणि स्वच्छ पाणी भांड्यामध्ये शिल्लक ठेवतो. खरं पाहता पाण्यातून दूध इतक्या सहजासहजी वेगळं करता येत नाही, पण ते राजहंसाच्या सूक्ष्म दृष्टीला जमतं, सूक्ष्म कृतीला जमतं. समर्थ म्हणतायत त्या पद्धतीनं साधक सूक्ष्म विवेक करतो आणि या स्थितीतून पलीकडे जातो. म्हणजे हे शून्यत्व आहे, ब्रह्मापर्यंत मी पोहोचलेलो नाही, हा विवेक अत्यंत सूक्ष्म आहे. विवेक म्हणजे आत्मानात्म विचार हीच मुळात सूक्ष्म प्रक्रिया आहे. आपण इतके अनात्म्यामध्ये किंवा अनित्यामध्ये अडकलेले आहोत की त्या बाजूलाच, त्याच्या मुळाशीच, त्याच्या सर्वत्र दिशांमध्ये जरी नित्यत्व असलं, आत्मस्वरूप असलं, तरी आपल्याला ते दिसत नाही, आपल्याला ते कळत नाही. वर्तन आपण करत राहतो, पण आत्म्याच्या आधारावरती आहोत, इकडे आपलं लक्ष जात नाही. आत्मा कुठे लांब नाही, आपणच तो आहोत, इतका तो निकट आहे. आपली कोणतीही वस्तू, कोणताही अवयव, कोणतंही इंद्रिय, कोणताही विचार, सर्व काही खरं म्हणजे आपल्यापासून दूर आहे. पण जे दूर आहे त्याला आपण जवळ मानतो, किंबहुना आपणच ते असं मानतो. आणि खरे म्हणजे आपण जे आहोत म्हणजे आत्मा, त्याच्याबद्दल आपण परकेपणा बाळगतो. हा आत्मानात्म फरक इतका सूक्ष्म आहे. साधनेतही तो तितक्याच सूक्ष्मपणे साधक वापरतो आणि या शून्यत्वाच्या स्थितीला ओलांडून पलीकडे परब्रह्माचं दर्शन घेतो. जोपर्यंत हा सूक्ष्म विवेक केला जात नाही तोपर्यंत जीव भ्रमामध्ये सापडणार, शून्य स्थितीला परब्रह्म समजणार आणि तिथून परत येणार, उंबऱ्यामध्ये जाणार आणि उंबऱ्यातूनच परत येणार, आत जाणारच नाही. कारण भ्रम की आता मला देव भेटला. प्रत्यक्षात देव जेव्हा भेटतो, राजा जेव्हा भेटतो, परब्रह्म जेव्हा दर्शनाला येतं, त्यावेळी शून्यत्वाचा म्हणजेच सेवकाचा म्हणजेच दृश्याचा भ्रम पूर्णपणे नाहीसा होतो. साधक पूर्णपणे ब्रह्मरूप होऊन जातो, अशी ही स्थिती. समर्थ पुढे प्रक्रियात सांगतात पहा. आधी दृश्य सोडिले, मग शून्यत्व ओलांडिले, मूळ माये परते देखिले परब्रह्म.
दृश्याचा त्याग केला तो तर झालाच, मग साधक शून्यावस्थेमध्ये गेला. ही शून्यावस्थासुद्धा ब्रह्म नाही हा विषय आत्ताच आपण पाहिला. म्हणजे तसं म्हणायला गेल्यास ब्रह्माच्या सापेक्ष शून्यत्वसुद्धा दृश्यामध्ये झालं आणि दृश्य तर दृश्य आहेच. मग साधकानं शून्यत्वही ओलांडलं आणि मग त्यानं मूळ माया ओलांडली. मूळ माया म्हणजे परब्रह्माचं प्रगटीकरण हीच मूळ माया आहे. अहम ब्रह्मास्मी हीच मूळ माया आहे. म्हणजे मला ब्रह्माचा अनुभव आला ही दशासुद्धा त्यानं ओलांडली. वेगळेपणा कुठला शिल्लकच राहिला नाही आणि या दशेला समर्थ देखिले परब्रह्म असं म्हणतात. म्हणजे परब्रह्म रूपच तो झाला. हे परब्रह्म आहे हे वेगळेपणानं त्यानं पाहिलं नाही. हे जोपर्यंत वेगळेपण आहे तोपर्यंत तो मूळ मायेमध्ये आहे. मूळ मायाही त्यानं ओलांडली. अहम ब्रह्मास्मीमधला अहमसुद्धा गळून पडला आणि मग पूर्णपणे तो ब्रह्मरूप झाला. वेगळेपण पाहणे घडे तेणे वृत्ती शून्यत्वी पडे, पोटी संदेह पवाडे शून्यत्वाचा. शून्यत्वाच्या भ्रमाबद्दल समर्थ विवरण करतायत की वेगळेपणामुळं भ्रम निर्माण होतो. कोणताही भ्रम असो, तो दृश्याचा असो किंवा अदृश्याचा असो. शून्यत्वाचा भ्रम हा अदृश्याचाच भ्रम आहे. काही नाही असं अनुभवाला आलं आणि मग वाटलं की आता इथून पुढे काय असणार, इथे तर सगळं संपलं. पण हे लक्षात येत नाही साधकाच्या की काही नाही हे अनुभवाला येणारा तिथे अनुभवी कुणीतरी आहे. म्हणजेच द्वैत तिथे आहे, म्हणजेच वेगळेपण तिथे आहे. म्हणून तर वृत्ती आपली शून्यत्वामध्ये सापडते असं समर्थ म्हणतायत. यामुळेच मग संदेह निर्माण होतो शून्यत्वाचा. म्हणजे जे नाही ते आहे असं त्या ठिकाणी वाटतं, हाच तो भ्रम आहे. हा भ्रम खरं म्हणजे वेगळेपणामुळं झालेला आहे. मग ते पुढं म्हणतात, भिन्नपणे अनुभविले तयास शून्य ऐसे बोलिले, वस्तुलक्षिता अभिन्न झाले पाहिजे आधी. वेगळेपणामुळं, भिन्नपणामुळं, द्वैतपणामुळं आपल्याला शून्याचा अनुभव आहे हे तर आत्तापर्यंत आपण पाहिलंच. समर्थ महत्त्वाची गोष्ट ही सांगतात की वस्तुलक्षिता अभिन्न झाले पाहिजे आधी. माझ्यातील द्वैत कसं जाईल, भिन्नत्व कसं जाईल याचा शोध भिन्नत्व जिथे आहे तिथे घेता कामा नये. लक्ष देऊन ऐका बरं का. आपण द्वैतामध्ये आहोत जेव्हा आपण शून्य स्थिती अनुभवत आहोत. आता या द्वैताला टाकण्यासाठी शून्य स्थितीमध्येच अडकून चालणार नाही. तर काय करावं लागेल? वस्तुलक्षिता अभिन्न झाले पाहिजे आधी. वस्तूचं दर्शन घ्यावं लागेल, म्हणजेच ब्रह्मरूप व्हावं लागेल.
ब्रह्मरूप होणं हा एकमेव पर्याय आहे द्वैत बाजूला टाकण्याचा. द्वैतानं द्वैत बाजूला टाकता येणार नाही, अद्वैतानंच द्वैताचं निरसन होईल. म्हणजे शून्यावस्थेमध्ये आपण आल्यानंतर शून्यातच अडकून न राहता पुढे जाऊन मूळ मायेला ओलांडून परब्रह्मदर्शन घेणं गरजेचं आहे, ब्रह्मरूप होणं गरजेचं आहे. असं झालं तर मग शून्यत्व मागे राहील. केवळ शून्यामध्ये शून्यत्व मागे टाकता येणार नाही. जिथे भ्रम निर्माण झालेला आहे तिथेच त्या भ्रमाला बाजूला कसं करता येईल? अद्वैत स्थितीमध्ये आल्यानंतरच द्वैतावस्थेचं निरसन होईल. याचा अगदी सोपा अर्थ असा की जरी शून्यावस्था असली तरी तिथे आपलं मन अजूनही जिवंत आहे, तिथे आपला द्वैतभाव अजूनही आहे. तर त्या मनाच्या तावडीत सापडता कामा नये. जर मनाच्या तावडीत सापडलं आणि शून्यावस्थेला शेवटचं स्थान मानलं तर तिथे साधना संपेल. तिथे साधना संपायची नसेल तर मन पूर्णपणे मरून त्याचं उन्मन झालं पाहिजे. उन्मन झाल्याशिवाय परब्रह्मदर्शन केवळ अशक्य आहे. उन्मनीतून साधक पुन्हा मागे फिरेल, पुन्हा एकतर शून्यावस्थेमध्ये जाईल किंवा दृश्यातच जाईल, पण तिथे विवेक जागा ठेवणं गरजेचं आहे. म्हणून तर सूक्ष्म विवेक उपयोगी पडतो असं राजहंसाचं उदाहरण देऊन समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलं की या विवेकाच्या आधारानं शून्याला ओलांडता येतं. पुन्हा शून्याला ओलांडून पलीकडे उन्मनीत जाणं गरजेचं आहे, तर ब्रह्मदर्शन घडेल. पण जर आपण शून्यावस्थेमध्येच अडकून, जी शून्यावस्था खरं म्हणजे वेगळेपणानं आपण अनुभवतोय त्यातच अडकून आपलं वेगळेपण घालवण्याचा प्रयत्न केला, अभिन्नत्वाकडे जाण्याचा प्रयत्न केला तर ते तसं जमणार नाही. त्यासाठी वस्तू लक्षावी लागेल असं समर्थ सांगतायत. वस्तू लक्षिता अभिन्न झाले पाहिजे आधी. इथून पुढे समर्थांनी काय विवरण केलेलं आहे ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.